News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आला अन हत्यारासह पकडला गेला. तरुणाच्या कारमधून तलवार, सुरा जप्त. महिलेसोबत वाद करून तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या तरुणाच्या कारमध्ये धारदार हत्यारे मिळून आल्याची घटना शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात घडली. रवींद्र उत्तम जाधव, वय वर्ष बत्तीस, राहणार निंबळक, तालुका नगर असे त्याचे नाव आहे. दरम्यान त्याच्या ताब्यातून एक लोखंडी तलवार, एक लोखंडी सुरा आणि कार असा दोन लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी यांच्या फिर्यादीवरून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र जाधव व एका महिलेचे वाद झाले होते. ती महिला तक्रार देण्यासाठी शनिवारी रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात आली. तिच्या मागे रवींद्र जाधव देखील पोलीस ठाण्यात आला. दरम्यान त्याच्या कारमध्ये घातक हत्यारे असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. त्यांनी उपनिरीक्षक शैलेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक गायधनी यांच्या पथकाने पंचांसमक्ष कारची एम एच पंधरा सी डी शून्य पाच एक्क्याण्णवची झडती घेतली असता त्यामध्ये तलवार, सुरा मिळून आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahmednagar. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.